ही मका आहे मित्रांनो, ह्याच मक्यापासून संकरित केलेली एक गिन्नी गवताची नवीन व्हरायटी विकसित झालेली आहे. आणि हो, हा जो दुसरा मक्याचा जो प्लॉट आहे मित्रांनो आपला, हा पण तुम्ही बघू शकताय, सेम टू सेम मक्यासारखाच आहे. हे मक्याचं ताट पण मी इथं लावतो की जेणेकरून मग तुमच्या लक्षामध्ये येईल. बघू शकता, हे ओरिजिनल मक्याचं ताट आहे आणि हे आपलं याच्यापासून संकरण Napier गवत केलेलं आहे त्याचं ताट आहे. की याला फक्त कणीस येत नाही आणि ह्या जी मक्याला आहे याला कणीस आहे. याला आपण एकदा लावल्याच्या नंतर वर्षानुवर्ष कटिंग करून आपल्या जनावरांसाठी आपण खाऊ घालू शकता. याचं एकच पान आहे, कमीत कमी पाच ते सहा फुटाचं एक पान आहे. मक्याचं ताट आहे, याचं पण मी एक घेतो. हा, आता दोन पानं माझ्या हातात आहेत, पण फरक तुम्हाला इथं कळत नसन. सेम टू सेम दोन्ही पण सारखेच पानं आहेत, रुंद आणि दिसायला पण तुम्ही बघू शकता एकदम क्लोजअपनी बघा. हा बघा, याच्यामध्ये तुम्हाला फरक सुद्धा कळत नसन की कोणचं मक्याचं आहे आणि कोणचं आपल्या ह्या अमेरिकन फाईव्ह जी Napier गवताचं आहे. चुरगळून जर असा वास घेतला तर याचा मक्यासारखा येतो आणि याचा सुद्धा पानाचा तुम्ही असा चुरगळून वास घेतला तर शंभर टक्के तोच वास तुम्हाला यायला पाहिजे. बुडापासून तर शेंड्यापर्यंत याला फक्त आणि फक्त निसता बघा पाला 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 एकदम मक्यासारखा पालाच आहे.